आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा.
आज आपण गुजरातमधील अहमदाबाद या ठिकाणी जो विमानाचा हादसा झाला मित्रांनो, त्याविषयी आपण चर्चा करणार. तर हा जो हादसा आहे हा भारताच्या इतिहासातील सर्वात मोठा अपघात आहे. त्या दिवशी नेमकं काय घडलं, त्यामध्ये चूक कुणाची आणि त्यामुळं आज जवळजवळ दोनशे बेचाळीस प्रवासी त्या विमानात होते, पैकी फक्त एक प्रवासी त्या ठिकाणी वाचलेला आहे आणि दोनशे एक्केचाळीस प्रवासी त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झालेला आहे. परंतु ते विमान ज्यावेळी खाली पडलं ते होस्टेज होतं एक, आणि त्या होस्टेजमध्ये अनेक डॉक्टर जेवत होते आणि त्यावेळी पडल्यानंतर त्या ठिकाणी सुद्धा पंचवीस ते पंचवीसच्या वर त्या डॉक्टरांचा, विद्यार्थ्यांचा मृत्यू झालेला आहे. आणि असा एक अतिशय भयानक असा जो हादसा त्या ठिकाणी झालेला आहे त्याबद्दल आपण आज चर्चा करणार. खरं तर त्या विमानाचं जे ब्लॅक बॉक्स आपण ज्याला म्हणतो ते खरं तर ऑरेंज असतं, पण त्याला ब्लॅक बॉक्स म्हणतात. त्यामध्ये बरीचशी माहिती, डिटेल्स या अपघाताबाबतचे त्या ठिकाणी नोंद झालेली आहे. परंतु त्याला कमीत कमी पूर्ण त्याची माहिती येण्यासाठी पाच सहा महिन्याचा कालावधी लागेल आणि तुरळक जी वरची बरोबर माहिती असते ती कमीत कमी एक महिना, जुलै महिना त्या ठिकाणी उजाडेल. तर आपण चर्चा करणार आहोत या विमानाचा अपघात नेमका कसा झाला. आता आम्ही त्या विमा वैमानिक किंवा काही तज्ज्ञ नाही, परंतु ज्यावेळी सोशल मीडियावरती आपण या सर्व चर्चा पाहतो, वृत्तपत्रातून बातम्या ऐकतो, काही एक्सपर्ट असतात, वैमानिक असतात, त्यांच्या तोंडून ज्या चर्चा आपण ऐकल्या त्याविषयी आपण अंदाज बांधू शकतो. आणि या सर्वांचा आपण जो रस म्हणतो आपण, तसा आपण निचोड म्हणतो आपण, तो काढलेला आहे. आता सर्वप्रथम आपण पाहूया की हा जो अपघात झाला हा नेमका कसा झाला. तिला टेकऑफ झालं ज्यावेळेस, आता आम्ही विमानाचा प्रवास केलेला असल्यामुळं आम्ही शक्यतो असं आपण ढोबळमानाने म्हणूया की ज्यावेळी आपण विमानामध्ये बसतो त्यावेळी एकदा विमानाचं दार बंद झाल्यानंतर ते उघडत नाही. मग जर कोणी लेट झालं तर आपल्या एस टी का बस सारखं नाही, जरा थांबवा जरा थांबवा, त्याला कोणालाही मग आत घेतलं जात नाही. आणि एकदा विमान ते बंद झाल्यानंतर त्या ठिकाणी ते आपलं धावपट्टीवर धावतं सुरुवातीला, ते यासाठी धावतं की त्या विमानाला वेग यावा आणि वेग आल्यानंतर ते पुन्हा काही काळ थांबतं थोडा वेळ आणि मग पुन्हा ते सुरू होतं. जसं आपण गाडीमध्ये फर्स्ट सेकंड असे गिअर टाकतो तशा प्रकारचे गिअर त्या ठिकाणी असतात. त्याला व्ही वन, ज्याला सुरुवातीला ते धावतं त्याला व्ही वन म्हणतात, व्ही टू आणि व्ही झेड असं काहीतरी त्याला म्हटलं जातं. आणि ज्यावेळी दुसऱ्या वेळी ते विमान स्पीड घेतं त्यावेळी मग ते स्पीड घेतल्यानंतर त्याची पुढची चाकं सुरुवातीला वर होतात आणि मग ते अशा वर असं अशा प्रकारे झेपावलं जातं आणि त्याच्या जी उंची असते ठराविक उंचीला गेल्यावरती पुन्हा ते सरळ होऊन आणि मग आपल्या मार्गाला लागतं ते. तर त्या दिवशी मित्रांनो ज्यावेळी काहीतरी दीड वाजता त्या ठिकाणी बारा तारीख मला वाटतं दीड वाजता विमान त्या ठिकाणी टेक ऑफ झालं. जो ज्यावेळी ते विमान वरती झेपावलं मित्रांनो, त्यावेळी ते सुस्थितीत होतं, म्हणजे वरती गेलं. परंतु वरती सहाशे ते साडेसहाशे फूट गेल्यानंतर ते विमान वरती जाण्याऐवजी खाली खाली यायला लागलं. मग असं नेमकं काय झालं की ते विमान खाली खाली यायला लागलं? खाली खाली यायला लागल्यानंतर वैमानिकाच्या ते लक्ष आलं, मिडे केअर म्हणून, मिडे केअर मिडे केअर असं काहीतरी त्यांचे शब्द असतात. याचा अर्थ विमानाला धोका आहे, विमान आता वर जाऊ शकत नाही, विमानाची पॉवर संपली, अशा प्रकारचा संदेश त्या तीन शब्दाचा त्या वैमानिकाने कंट्रोल रूमला दिला. आणि मग पुन्हा कंट्रोल रूमने त्यांना काही जे आदेश रेडिओ लहरीद्वारे चालतात ते देण्या अगोदरच ते संदेश बंद झाले. वैमानिकांनी प्रयत्नाची पराकाष्ठा केली, परंतु विमान वर जाण्याऐवजी खाली खाली यायला लागलं. आणि अखेर त्या हॉस्पिटलवरती ते जसं एखादा आपण पिक्चरमध्ये पाहतो बाण घुसतो मागून काही आणि पुढे निघतो, तशा प्रकारे त्या बिल्डिंगमध्ये ते घुसून त्याचं तोंड त्या ठिकाणी पुढे आलं आणि अक्षरशः त्या ठिकाणी त्याचा स्फोट झाला. तर मित्रांनो, आपल्याला हे जे बोईंग विमान आहे ते सेव्हन एट सेव्हन अमेरिकेचं आहे. ज्यावेळी त्याचा स्फोट झाला तर संपूर्ण आकाशामध्ये आग दिसत होती आणि सगळीकडे दूर दूर दिसत होता. का? तर या विमानामध्ये सव्वाशे सव्वा लाख लिटर पेट्रोल असतं, व्हाईट पेट्रोल ज्याला म्हणतात विमानाचं, सव्वा लाख लिटर म्हणजे जवळजवळ बारा ते तेरा ट्रक दहा हजार लिटरच्या गाड्या भरून हे पेट्रोल त्या ठिकाणी त्या टाकीमध्ये असतं. कारण हा प्रवास जवळजवळ आठ नऊ तासाचा, स्टार्ट टू एंड, म्हणजे मुंबईत उडाल्यावर डायरेक्ट लंडनला ते विमान जाणार होतं. अगोदरच्या दिवशी पॅरिसवरून ते दिल्लीला आलं, दिल्लीवरून अहमदाबादला आलं आणि अहमदाबादवरून दीड वाजता पुन्हा लंडनला निघालो. आणि मित्रांनो, मग जे विमान कोसळल्यानंतर त्या ठिकाणी हा आकार उडाला. परंतु जर त्या वैमानिकांनी त्याची दिशा मोडली नसती आणि जर पब्लिक त्या ठिकाणी खूप पब्लिक राहते त्या ठिकाणी जर विमान पडलं असं तर हजारो लोक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडली असते. परंतु मग त्या वैमानिकांनी जो मेसेज पाठवला होता की आता पॉवर भेटत नाही आणि आमच्या आता सर्व प्रयत्न थंडावलेले आहेत. मग त्यावेळी असे मग आता जे मीडियावर बघतो तर कोणी म्हणतं की पक्ष्यांचा थवा त्या ठिकाणी त्या पंखा जे दोन्ही साईडला असतात त्या ठिकाणी आला असेल आणि त्यामुळे विमानाची पॉवर गेली. कोणी सांगतं त्या ठिकाणचं पेट्रोल असतं, त्या पेट्रोलची जी सप्लाय असते त्या सप्लाय त्या विमानाला जाण्याची थांबली आणि म्हणून ते विमान खाली कोसळलं. काहींचं म्हणणं असं आहे की विमान ज्यावेळी उड्डाण झाल्यानंतर ते ज्यावेळी साडेसहाशे फुटावर गेलं तर त्यानंतर ते विमान डावीकडं झुकलेलं दिसत होतं. त्याचा अर्थ एक इंजिन त्याचं बंद झालं होतं आणि दुसरं इंजिन त्याचं सुरू होतं.
परंतु त्याची देखील जी सप्लाय आहे पेट्रोलची वगैरे काहीतरी असेल ते संपलेली. कोणाचं असं म्हणणं होतं की त्याची वीज वीज पुरवठा जो आहे तो म्हणजे थांबला होता. असे अनेक तर्क वितर्क यावेळी काढले जातात, आपण मीडियावर पाहतो. त्यामुळे आपण शक सर्व शक्यता पाहू मित्रांनो. विमान ज्यावेळी उंच उडतं त्यावेळी आपण चिडिया म्हणतो, ते थवे येतात. त्या चिड्या म्हणजे चिमण्या नाही मित्रांनो, ते चिड्या म्हणजे मोठमोठे गरुड असतील, गिधाड असेल, बरेचसे असे मोठमोठे पक्षी असतात आणि त्यांचे जे थवे ज्यावेळेस आकाशात येतात म्हणजे ते पाचशे ते हजार मीटर उंचीवरती ते असतात, फुटावरती सॉरी. आणि ज्यावेळी ते थवे त्या विमानाच्या दोन्ही त्या पंख्यांमध्ये घुसले असतील त्यावेळी सुद्धा अपघात होऊ शकतो, परंतु त्याची शक्यता कमी आहे. कारण त्या विमानाची एवढी पॉवर असते की त्या म्हणजे त्या चिड्या ज्याला आपण पक्षी म्हणतो त्याच्या चिंदड्या चिंदड्या उडून जातील. परंतु असं घडलेलं आहे की या पक्ष्यांमुळं काही वेळेला काही देशामधील असे विमानं जे आहेत ते पडलेले आहेत आणि त्यामुळे ती एक शक्यता आहे, परंतु बऱ्याचशा लोकांच्या मते ती शक्यता कमी आहे. दुसरीकडे ही जी विमान होतं त्याचं जे पॉवर आपण ज्याला म्हणतो, ते आता सव्वा लाख सव्वा लाख लिटरचं जी टाकी असते तिच्यातून मेन पाईप वरती जातो आणि मग तिथून त्या इंजिनला वगैरे त्याची सप्लाय होते. परंतु जर असं जे विमान जे असतं मित्रांनो, ज्यावेळी ते टेकऑफ किंवा उडण्यासाठी त्याला म्हणजे तयार केलं जातं, परंतु जोपर्यंत इलेक्ट्रिशियन असतील, पाणी पाणी टाकीवाले असतील, पेट्रोलवाले असतील, खाद्यवाले असतील, इतर जे सगळ्या सुविधा ज्या विमानाला लागतात त्या पहिल्या त्या त्या विभागाकडून चेक केल्या जातात. चेकिंग केल्यानंतर मग त्या ठिकाणी ते दरवाजा उघडला जातो. मग तो पायलट त्या ठिकाणी पुन्हा एकदा आपली त्या विमानाची सगळी तयारी पाहतो आणि मग प्रवाशांना त्या ठिकाणी आणि त्या क्रू असतील जे कामगार त्यांना एंट्री दिली जाते. मग असं काय घडलं की जर ही दुसरी शक्यता आपण जी पेट्रोलचा पुरवठा बंद झाला, कारण ही शक्यता मित्रांनो जास्त आहे. मग याच्यात काही देशद्रोही शक्ती आहेत का, काही परकीय लोकांचा हात आहे का? की खलिस्तानवाद्यांनी काही महिन्यापूर्वी सांगितलं होतं की आम्ही बॉम्बस्फोट घडवून आणू, विमान अपहरण करू. पाकिस्तानचा हात आहे का? काही लोक अफगाणिस्तानच्या काही संघटनांचा हात यामध्ये बोलून दाखवतात. मग ज्यावेळी ती विमानाच्या जे मेन पेट्रोल खालून जो स्विच त्याचं वरती पॉवर सप्लाय होते पेट्रोलची, ती सप्लाय बंद झाली असली असेल असा काहींचा कयास आहे. कारण जोपर्यंत त्या वरती पाईपमध्ये पेट्रोल वगैरे असतं शिल्लक, त्या पेट्रोलच्या द्वारे ते विमान चार पाचशे सहाशे फुटापर्यंत गेलं, परंतु पाईपमधील पेट्रोल संपल्यानंतर ते विमान खाली यायला लागलं. कारण त्याला पेट्रोलच जर नसेल तर गाडी वरती कशी चालेल किंवा चालेल कसं ते विमान. आपण पाहतो साध्या गाड्यांमध्ये सुद्धा पेट्रोल संपल्यावरती त्या गाड्या बंद पडतात. आता ही गाडी समजा आपण विमानाला गाडी समजूया, ती गाडी जर वर बंद पडली पेट्रोल संपल्यानंतर तर ती काही रस्त्यावर नाही चालत, जागो थांबवलं ती खालीच येणार.
आणि अशा प्रकारे होऊ शकतं. घातपात देखील जे क्रू मेंबर जे चेक करणारे असतात त्यात कुणीतरी असा त्यात कुणीतरी एखादे असे असतील की त्याने ज्यावेळी ते चेकअप सगळं केल्यानंतर त्यांचे मेन स्विच पेट्रोलचं सप्लाय बंद केली असेल आणि ते कोणाच्या लक्षात नाही आलं, कारण त्यामध्ये स्टार्ट होऊन उड्डाण होईपर्यंत त्याच्यात त्या पाईपांमध्ये पेट्रोल असतं. काही तज्ज्ञांनी हा देखील कयास केलेला आहे. दुसरी गोष्ट, पेट्रोल बंद झाल्यानंतर ते विमान त्याची पॉवर संपली, त्यांनी मिडे मिडे करून त्यांनी ते काही त्यांचे संदेश दिले, परत तिकडून संदेश येईपर्यंत, आणि काय हे फक्त दहा ते वीस सेकंदामध्ये हे घडलेलं आहे मित्रांनो. विमान चालवलं, वैमानिक वैमानिक होणं हे खूप कठीण काम असतं, त्यांना सेकंदा सेकंदाला काही निर्णय घ्यावे लागतात. आणि मग अशा प्रकारे त्यांनी जो निर्णय घेतला की त्यांनी मो शक्यतो मोकळी जागा त्यांनी वरून पाहिली आणि मग ते कॉलेज त्याला दिसलं नाही तर रहिवासी ज्या ठिकाणी असतात तिथे जर ते विमान पडलं असतं तर मी सांगितल्याप्रमाणे मोठा म्हणजे अपघात झाला असता तो. आता दुसरी एक शक्यता झाली की मेन सप्लाय कोणीतरी बंद केली. तिसरी एक शक्यता आहे की ज्यावेळी विमान टेकऑफ झालं त्यावेळी त्याची एक इंजिन काम करणं त्यांनी बंद केलं. आता विमानाची पद्धती अशी बनावट असते मित्रांनो, दोन इंजिन ज्या विमानाला असतात, जर एखादं विमान म्हणजे एखादं इंजिन बंद पडलं तर जे दुसरं इंजिन आहे त्यात सुद्धा तेवढी ताकद असते की ते विमान काही काळ चालू शकतं. म्हणजे यासाठी त्यांनी जर एक इंजिन बंद झालं असतं आणि दुसऱ्या इंजिनद्वारे जर त्याने ती विमान टेकऑफ केलं असतं, उडवलं असतं, तर त्याला वेळ भेटला असता आणि मग त्यांनी सुरक्षित एखाद्या विमानतळावर किंवा पुन्हा त्या विमानतळावर ते विमान आणून त्याला त्या ठिकाणी उतरवलं असतं. कारण लांबचा पल्ला होता, जवळचा मुंबई दिल्ली वगैरे असे पल्ले असेल तर एक एका इंजिनवरती सुद्धा ते विमान चालू शकतं मित्रांनो, अशी त्याची बनावटी म्हणजे बनावट असते त्याची. परंतु हे अमेरिकेचं विमान अकरा वर्ष जुनं होतं. काहींच्या मते जुनं असल्यामुळं, पण जुन्याचं तसं काही नसतं, त्याचे दरवर्षी त्या जे सुटे भाग असतात किंवा काही कमजोर भाग झाले वाटलं ते बदलवले जातात, टायर बदलवले जातात, म्हणजे अशा प्रकारे बरेचसे त्या ठिकाणी रिपेअरिंग केली जाते. मग ही दुसरी शक्यता जर झाली न असेल, आता तिसरी शक्यता आपण पाहत आहोत की ते विमान एका म्हणजे इंजिनवर चालू शकलं असतं. आणि असं काहींचं म्हणणं आहे तज्ञांचं की घाई गडबडीमध्ये तो एक घेर असतो असा खालीवर करण्याचा, तर त्या पायलटनी गडबडीमध्ये तो जो घेर असतो तो दुसऱ्या म्हणजे एका इंजिनचा तो बंद करण्याऐवजी त्यांनी जे चालू इंजिन होतं त्याचा घेर दाबला असेल आणि दोन्ही इंजिन बंद झाली. एक इंजिन पहिलं बंद होतं आणि यांनी चुकीनं ते दुसरं घेर टाकला, ते बंद झालं. आता हे गेअर टाकल्यानंतर मित्रांनो ताबडतोब त्याचे गेअर बदलवले जाऊ शकत नाहीत, कारण ज्यावेळी विमान उडतं त्यावेळी त्याचं सगळं कंट्रोल विमानतळावरून केलं जातं. फक्त विमान वरती गेल्यानंतर मग त्या पायलटचा खरा त्याचा कस आपण ज्याला म्हणतो ते सुरू होतो आणि तो मग त्या विमानाचं कंट्रोल घेतो सगळं. याच्यात दोघे वैमानिक होते, जे वैमानिक जे दुसरे होते, मेन आपण ज्याला म्हणतो, त्यांचा साडेआठ हजार तासांचा विमान उडवण्याचा अनुभव होता. दहा वीस वर्ष त्यांनी काम केलेलं आहे. म्हणजे असंही म्हणू शकत नाही की ते शिकाऊ होते, त्यांच्याकडून चूक झाली असेल. दुसरे त्यांचे जे साथीदार होते त्यांनी सुद्धा अकराशे काहीतरी किलोमीटर विमान म्हणजे चालवल्याचा त्यांचाही अनुभव होता. परंतु घाई गडबडीमध्ये तो गिअर जो चालू जे इंजिन होतं त्याचं सुद्धा स्विच दाबला गेला असेल. ते दोन्ही मग इंजिन बंद पडल्यानंतर ते विमान खाली आलं. आता हा झाला आपण कयास लावतो आणि यापैकीच काहीतरी झालं असेल असं तज्ज्ञांचं मत आहे. आता जे ब्लॅक बॉक्स बॉक्स म्हणतो आपण, ते ज्यावेळी उघडलं जाईल त्यातल्या माहिती सगळ्या संगणकावर घेतल्या जातील. त्यात अमेरिकेचे काही तज्ज्ञ आहेत, लंडनचे वीस सत्तावीस प्रवासी त्यांचे तज्ज्ञ आहेत, भारतातील जे विमान विभाग आहेत त्याचे तज्ज्ञ आहेत आणि बोईंग जे विमान जे बनवते कंपनी त्यांचे काही माणसं आहेत. या सर्वांसमोर ते जे ब्लॅक बॉक्स आहे त्याचा अभ्यास केला जाईल. दुसरी गोष्ट मित्रांनो, यामध्ये जे गुजरातचे मुख्यमंत्री होते, माजी मुख्यमंत्री, त्यांचा मृत्यू झाला. आता त्यांचं असं म्हणतात त्यांच्या मोटरसायकल पासून कार जेवढ्या होत्या त्यांचा नंबर बारा झिरो सहा म्हणजे बाराशे सहा होता आणि त्या दिवशी त्यांचा मृत्यू झाला ती तारीख देखील बारा झिरो सहा होती. म्हणजे हा योगायोग म्हणा किंवा काही म्हणा मित्रांनो. दुसरी गोष्ट, त्या दिवशी मिड डे या वृत्तपत्रात सकाळी म्हणजे रात्री छापलेल्या त्याने एक असं बिल्डिंग दाखवून त्यातून एअर इंडियाचं विमान बाहेर येते असं एक चित्र छापलं होतं. या मागचं इंगित काय असेल ते पण नाही सांगू शकत. एका ज्योतिषाने सांगितलं होतं, एकतीस मेला त्याने भाष्य केलं होतं की भारतामध्ये एक मोठा विमान हादसा होईल, अनेक लोक मृत्यू मृत्युमुखी पडतील आणि त्याचं जे भाष्य आपण सोशल मीडियावर पाहतो ते खरं ठरलेलं आहे. आता हा जो प्रसंग आहे मित्रांनो, म्हणतात मंगल आणि राहू समोरासमोर आल्यामुळं अठ्ठावीस जून पर्यंत भारतामध्ये अशा प्रकारचे अपघात, अशा प्रकारच्या घटना घडतील असं भविष्यकार सांगतात. आज आपण पाहिलं पुण्याजवळ ब्रिज कोसळला, अनेक लोक त्यात गेले. या अगोदर मुंबईमध्ये आपण पाहिलं रेल्वेचा अपघात झाला, त्यात अनेकांचा बळी गेला. आता रेल्वेचा अपघात हे रोजच आहे, रोज मरे त्याला कोण रडे असं म्हणतात. त्यानंतर पुलवामामध्ये पाकिस्तानच्या अतिरेक्याने हमले केले. म्हणजे या वर्षामध्ये अनेक अशा घटना घडून राहिलेल्या आहेत की म्हणजे वर्षच मला वाटतं असं अपघातांचं दिसत आहे. दुसरीकडे आता या विमान अपघातामध्ये ज्या बारा क्रू मेंबर म्हणजे काम करणाऱ्या महिला असतात त्यात बऱ्याचशा मित्रांनो मुंबईच्या आहेत आणि विशेष म्हणजे मराठी आहेत, काही आसामच्या एक दोन आहेत आणि अशा प्रकारचे त्यांना सुद्धा त्यांचा सुद्धा या ठिकाणी जीव गेला.
ते प्रेत ज्यावेळी जळाली, आता सव्वा लाख लिटर पेट्रोलचा ज्यावेळी आगडोंबा उसळेल मित्रांनो, तेव्हा काय हालत त्या आतमध्ये झाली असेल त्यांची. शिवाय प्रत्येकाला विमानात बसल्यानंतर जेव्हा विमान सरळ जोपर्यंत होत नाही तोपर्यंत पट्टे बांधले जातात आणि ते पट्टे बांधल्यामुळं कोणालाही हलता आलं नाही. आणि ते ज्यावेळी प्रेत खाली पडल्यानंतर उचलली जात होती तर त्या प्रेतांचा अक्षरशः म्हणजे सडल्याप्रमाणे ते हाताला त्यांचे कातडे वगैरे लागत होते, असे ते उचलणारे कामगार सांगतात. परंतु यात सुद्धा एक प्रवासी त्या ठिकाणी जिवंत वाचला आणि तो आता दवाखान्यात आहे. पंतप्रधान मोदींनी ज्यावेळी त्या ठिकाणी अपघातस्थळी भेट दिली त्यावेळी त्याला ते भेटले आणि त्याचं म्हणणं होतं की मी, आणि एक विशेष असतं मित्रांनो, विमानाचा मागचा जो भाग असतो तो काही प्रमाणात सुरक्षित असतो. ब्लॅक बॉक्स देखील मागच्या बाजूला असतं, बाथरूम वगैरे ते मागच्या साईडला असतात, कारण विमान समोर ज्यावेळेस धडकतं किंवा काय अपघात ते पुढच्या साईडनी प्रथम होतात. आणि हा जो प्रवासी होता हा अकरा नंबर सीट वरती बसलेला होता खिडकीच्या बाजूला. आणि मग ज्यावेळेला तो अपघात झाला त्यावेळी त्या दवाखान्याच्या ज्यावेळी ते मधोमध ते विमान घुसलं होतं, एक साईडला दुसऱ्या बिल्डिंगची भिंत होती, त्यामुळे एक साईडनी बाहेर पडता येत नव्हतं. परंतु हा जो एक प्रवासी होता त्याच्या त्याच्या बाजूला मात्र थोडीशी विमान आणि त्या भिंतीमध्ये जागा होती. मग त्याने ती काच वगैरे काही तोडली आणि त्यांनी उतरला, मला वाटतं दरवाजातून उतरला की काच तोडून उतरला, कारण त्या ठिकाणी संकट समयी ते उतरण्याच्या काही सिस्टीम असते त्या ठिकाणी. आणि मग विमानात अक्षरशः ते दोन भाग झाल्यामुळं त्याला दरवाजे किंवा खिडकीतून उतरण्याची गरज पडलीच नसेल, कारण त्या विमानाचं पूर्णपणे म्हणजे चिंधड्या चिंधड्या झाल्या होत्या आणि तो एकटा प्रवासी वाचला. त्यानंतर वीस पंचवीस डॉक्टर त्या ठिकाणी जे खाली जेवत होते त्यांचा मृत्यू झालेला आहे. अजून तो आकडा वाढण्याची शक्यता आहे. आता हा जो विमान अपघात आहे याच्या शक्यता आता रोज चर्चेल्या जात आहेत, आपण पाहतो. आणि ज्या ज्या शक्यता लोकांनी वर्तवल्या त्यांनी आपल्या समोर आणल्या. तो ते इतकेच मित्रांनो, या विमान अपघातामध्ये अपघात झाल्यानंतर महाराष्ट्रातील सुद्धा अनेक कार्यक्रम या ठिकाणी रद्द केले गेले आणि या मृत्यू जे झाले लोक आहेत त्यांना आपण पुन्हा एकदा श्रद्धांजली वाहूया आणि अपघात असे न होत प्रवाशांनी आणि वाहन चालक असतील, वैमानिक असतील, ट्रक ड्रायव्हर असतील, कार ड्रायव्हर असतील, मोटरसायकलवाले असतील, यांनी आपला जीव हा किती महत्वाचा आहे हे ओळखून या वाहनांना चालवावं. तूर्त इतकेच. धन्यवाद मित्रांनो. मी Arun Andhale patil. आपण हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.